नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा मन भरून. पाणी भरतो काय? शेतकऱ्याचं पाहा आता असं काम चालू, दिवाळी पण चालू. काय भरलं पायामध्ये? काय भरलं? काय भरलं?
लागले.
काय?
मगाशी दिदीन दिलं फरचोलू.
हो काय? मकाला पाणी चालू आहे इकडं. दादू भरतोय पाणी. आमचं झालं आता चहा पाणी. आता चार पाच दिवस कामाला सुट्टी. सर्वांची दिवाळी झाली असेल. अजून जे जे शेतकरी भाऊ बहीण असतील आमचे त्यांची नसेल. आता कसं पाणी चालू मस्त एकदम. वास येतोय पण नदीचं पाणी. पहा आपले कांदे. हा एक प्लॉट, तिथून ते पाईप दिसतोय, पाईपापासून पलीकडे एक प्लॉट आणि आणखी एक दोन प्लॉट आहेत कांद्याचे. वाकडे झालेत, खूप पाऊस घेतला या कांद्यानी. यांनी नाही घेतला म्हणजे त्यांनी भरपूर घेतला. हे पाऊस उघडल्यानंतर लावले. मस्त आहे कसं वातावरण, सूर्योदय झालाय. केसांना टॉवेल बांधले, वल्लेच आहेत. कांद्यात गवत नाही पण असं आहे ना, केना असतो हा, हा प्रकार आहे ना मरतच नाही. हे पहा, दुसरं काही गवत दिसणार नाही. हा केना, याला लय पीक. सर्व बा भाऊ बहीण म्हणतात मोठा व्हिडिओ बनवा, मोठा व्हिडिओ बनवा, वेळ भेटत नाही किंवा नाही सर्व गोष्टी शक्य होत. म्हटलं आज बनवावं सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपलं शेतात काय कसं दाखवायला. काय शेतात कांदे, बाकी तर कांदे गेले.
पाहता हा मोठा प्लॉट जरा. हे असे हिरवे हिरवे झालेत मस्त. इथून तिथपर्यंत आहे. इकडं ऊस आहे शेजारी. लिंबाचं झाड आहे ना, किती लय छोटं होतं पण किती मोठं झालंय पहा. आम्ही ज्या वेळेस इथं राहायला आलो होतो ना, एकदम इतकं असं छोटंसं होतं, आता किती मोठं झालंय. ते पण एक इत ते तर लय छोटं होतं. थांबा मला दाखवते. हे बाई, हे लाकडं उभी केलीत ना, हे हे लय छोटं होतं, म्हणजे असं इतकं इतकंच दोन बोटावानी काडी होती फक्त, ते पण एवढं मोठं झालं. याला हिऱ्या टाकला का हो? ते कायच वाढत आहे नांगर घा हे घालायचं त्याच्यात ट्रॅक्टरचं रेजर. हम्म हम्म मुळे आहे ना कुजून गेले त्याच्यात. भरलं काय कोण आता कशावर सोडत? कांद्याला भरावा मला वाटतं पाणी, सगळेच भरावं.
चालू ना जरा.
हा का?
पिवळं पडायला.
हे असं पिवळं पिवळं का दिसतंय?
नंतर.
वाढतच नाही हे गिन्नी. माय का कम पाहता.